नमस्कार, आपण पाहतात ABN Express News. लोणी काळभोर ते मुंबई पायी चालत मंत्रालयावर धडकणार. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी मातंग समाजाने केली मागणी, अन्यथा मंत्रालयावर धडकणार. पुणे प्रतिनिधी रवींद्र भंडारे. लोणी काळभोर ते आझाद मैदान या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी व मातंग मा समाजाच्या इतर मागण्यांसाठी लोणी काळभोर येथील दिगंबर जोगदंड हे पाच तारखेपासून मुंबईकडे निघाले आहेत. ऊन, वारा, पाऊस याची कसलाही तमा न बाळगता ते कठीण समस्याला तोंड देऊन समाजाच्या मागण्या घेऊन मुंबईच्या दिशेने जात आहेत.